नमस्कार मी रमेश वत्रे. आत्ता या ठिकाणी देऊळगाव गाड्याचं या शिवारामध्ये आलेलो आहे आणि आपण आत्ता अ, या ठिकाणी बातचीत करणार आहोत देऊळगाव गाड्यातील अ, आनंदा कोकरे आणि चांगोनाबाई कोकरे. बातचीत करण्याचं औचित्य असं आहे की यांचा मुलगा अ, कालच एम पी एस सीचा निकाल लागला आणि त्याच्यामध्ये तो फौजदार झाला आणि त्याचं सर सगळीकडं कौतुक होत आहे. आईवडील बकऱ्याकडं आहेत आजसुद्धा. आज त्याचा गावामध्ये मोठा सत्कार आहे, परंतु बकऱ्यामागं बकऱ्यांचं जे काम आहे ते काम केल्याशिवाय त्यांना गत्यंतर नाही. त्याच्यामुळं आज मुलाचा कौतुक सोहळा गावात असतानासुद्धा ते या ठिकाणी अ, बकऱ्यामागं आहेत. आता ज्यावेळेस कार्यक्रम सुरू होईल त्यावेळेस त्यांना इथून नेलं जाईल. परंतु अशिक्षित कुटुंब म्हणजे वडील पण शिकलेले नाहीत आणि आई पण शिकलेली नाही पण आज अ, मुलगा त्यांचा फौजदार झाला त्याचं त्यांना खूप कौतुक आहे. त्यांचा चेहऱ्यावर समाधान दिसून येत आहे आणि ही अ, कौतुकाची बाब आहे आपल्या सर्व परिसरासाठी. तर मी आता त्यांच्याशी संवाद साधतोय. शिकला का शाळा?
नाही नाही शाळा आम्ही शिकलो नाही.
बरं बरं मग मुलांना कसं काय शिकवलं?
अहो, मुलाला शिकवलं अय मुलाला शिकवलं गरीब हिशोबाने बरोबर शिकवलं.
शिकवलं म- मरून जायचं आपल्याला बसून घालत्या म्हणून.
हां.
बकऱ्याचा व्यवसाय.
हां.
बरोबर त्या पद्धतीत शिकवलं.
बर.
हा.
त्यांनी कधी केलं का बकऱ्या मागं काम?
बकऱ्या मागे काम नाही ना सुट्टी
वळा सुट्टीला वळायचा ना दिवाळी.
सुट्टीला बकरी वळाय जातो.
सुट्टीला सुट्टीला
बर बर बर. मग त्याला शिकवावं असं का वाटलं तुम्हाला?
हो, वाटलं ना म्हणजे आता कसं आहे.
समाधान आम्हाला तेवढंच.
बोल.
हां बोला
सांगत सांगत.
बोल ना
सांगा
तू बोल की
समाधान तेवढीच आम्हाला आम्ही शिकवलं.
बर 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 काय वाटतं आता
बोल
आता आनंद वाटतोय आम्हाला.
हां बर बर बर. मुलाला अं, शाळा शिकवताना तुमच्या तो अं, तुम्हाला असं कधी वाटलं नाही का की त्यांनी पण अं, मला बकरी वाळण्यामध्ये मदत करावी वगैरे?
हो मदत आहे ना.
हां.
सुट्टी तेवढेच केली ना.
हां.
सुट्टी
बर.
सुट्टी तेवढेच केली.
बर बर बर. आता मुलगा साहेब झाला तुमचा.
हा आता आनंद झाला आनंद
हा आनंद झाला. मग आता बकरी वाळायचं बंद करणार का?
हा. आता बकरी वळाचा व्यवसाय जे आहे ना
नाही नाही नाही. हाय
हा.
हा चालूच राहणार
सोडायचा नाही.
चालूच राहणार आणि तुमचा मुलगा साहेब झाला म्हणल्यावर तो म्हणला नका वळू म्हणलं हा बर बर बर.
चालूच राहणार. अहो साहेब झाला तरी आपला आहे ना हाय धंदा हा केलाच पाहिजे ना. हा हाय धंदा केला पाहिजे.
बर. मुलाला अजून शिकवणार का?
हा.
अजून शिकवणार?
शिकू ना.
शिकवायचा.
शिकवायचा.
हा.
आणि लय खर्च आला अजून तर मग
अहो खर्च आला तर योगा कसं आहे माहिती का?
हा.
आपल्या घरी पिटून बकरी बरोबर अजून तरी खर्च आला तरी काही आनंद आहे.
हा. हा.
सांग.
आता तरी का हो, सगळ्या लोकांनी मुलांना सुद्धा शाळा शिकवली पाहिजे.
हम्म.
दिवस आहे ना ब- बदली झाले काय त्यामुळे ना शाळा शिकवली पाहिजे.
बर बर बर. अजून काय सांगाल?
आता अजून काय काय
बकऱ्या मागचं जीवन कसं आहे?
बकऱ्यामागचं जीवन आहे ना बरं का हो, त्याचं आहे ना फार आहे ना फार छान बी आहे आणि फार अवघड बी आहे.
हा. बर. काय अवघड काय आहे?
अवघड काय नाही याचंच आहे ना वळायचं चारा पाणी काही
बोलायचं पावसाळ्यात
हम्म.
वेळेस मिळत नाही बरं का हो?
हा.
सगळी दुरुस्ता होय केली पाहिजे
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. काय म्हणली पोरं?
म्हणजे मामा पेसाय
पोरं म्हणली पेसाय झाला
हा.
म्हणजे चांगली आनंदाची गोष्ट आहे
हा. तुम्हाला माहित होतं का तो पास होईल म्हणून?
हा हो- होतं ना बरं का हो?
आता एवढी रेकड काढली म्हणजे आम्हाला होत की
होतं ना माहिती पास होणार म्हणलं हा
हम्म, हम्म. बरं, बरं.
शाळा आम्ही लय कष्ट केले कबाड कष्ट हो लेकाचं चांगलं लेकरांचं चांगलं माणसाला अशी असते की
लय आला कष्ट हे कष्ट करून बरं का हो? हे कष्ट करून त्याच्यात शिक्षण
हम्म. हम्म, हम्म, हम्म. मुलगा फौजदार झाला त्यावेळेस तुम्ही कुठं होता?
हं?
बकरे
बकऱ्या करतो बकऱ्या संध्याकाळी कळलं बघा मला
तुम्हाला कसं कळलं मग ते फौजदार झाला?
पोरं सांगायला आली आपली पोरं नातवंड माझी बारका
पोरं सांगायली नात म्हणलं
बर. काय म्हणले ते?
म्हणली मामा म्हणली पेचाय झाला मग आम्हाला आनंद वाटला बघा वाटला आनंद वाटला
म्हणजे मामा पेसाय झाला आम्हाला आनंद वाटला बा
बर बर.
अरे म्हणलं चांगली गोष्ट आहे
हां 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 हां.
यश आलं.
बरं बरं.
याच्या काना कानामध्ये.